नागपूर सेमिनरी हिल्स येथील Wild Animals and Nature Helping सोसायटीचे अध्यक्ष शुभम जी.आर. या ठिकाणी पोहोचले आणि सावधगिरीपूर्वक साहीला वाचविले. तीन साही त्या बंद क्वार्टरमध्ये दिसून आले होते. त्यापैकी दोन झुडपांमध्ये गळाले आणि एक रिकाम्या टाकीत पडला. शुभम जी.आर. यांच्या तत्परतेमुळे साही सुरक्षित जंगलात परत सोडण्यात आले.
PWDच्या बंद क्वार्टरमध्ये तीन साही आढळल्या. त्यापैकी एक रिकाम्या टाकीत पडली. स्थानिक नागरिक आश्चर्यचकित झाले. मात्र सेमिनरी हिल्स येथील Wild Animals and Nature Helping सोसायटीचे शुभम जी.आर. घटनास्थळी पोहोचले. त्यांनी साहीला सावधानीपूर्वक उचलून जंगलात सोडले. साहीचे वैज्ञानिक नाव हेस्ट्रिसिडे आहे. त्याच्या शरीरावर टोकदार काटे असतात. ते त्यांच्या संरक्षणासाठी असतात, परंतु ते हल्ला करण्यासाठी वापरत नाहीत. साहीची लांबी 60 ते 90 सेंटीमीटर आणि वजन 5.5 ते 16 किलोग्रॅम पर्यंत असते. या रेस्क्यूमुळे नागपूरमधील नागरिकांनी प्राणी रक्षणाची महत्त्वपूर्ण शिकवण घेतली आहे.